हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज गुढीपाडवा आहे आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नवीन वर्ष हीच खरी सुरुवात. नूतन वर्षाचे अभिनंदन व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर येथे मी सर्वात आधी उंबरठा लेपन करून घेत आहे, कारण की उंबरठा लेपन अगोदर केल्याच्या नंतर ते सुकलं जाईल, मग त्यानंतर आपल्याला रांगोळी पण काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं आता हे उंबरठा लेपन करून झालेलं आहे. तर चला आपण आता सुकल्याच्या नंतर रांगोळीही काढून घेऊया. तर उंबरठा लेपन चांगल्या प्रकारे सुकलेलं आहे. एक घंट्याच्या नंतर येथे मी आता रांगोळी काढायला लागलेली आहे. तर छोटीशीच डिझाईन काढणार आहे, कारण की दिवसभर खूप कामं असणार आहे, त्यामुळं जास्त काय रांगोळीमध्ये वेळ घालणार नाही. नैवेद्यासाठी आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. त्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने डाळ धुतलेली आहे. त्यानंतर आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण डाळ घातलेली आहे, अर्धा चमच तेल घातलेलं आहे. तेलामुळं आपली डाळ लवकर शिजते. पोळीला चांगला कलर येण्यासाठी अर्धा चमच हळदी पावडर घातलेली आहे. आपण आता तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. पुरण बनवण्यासाठी आपण आता डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर इकडं आपण कणिकही मळून घेतलेली आहे. आपली पोळी एकदम मऊ आणि लुसलुसीत येण्यासाठी कणकीमध्ये एक चम्मच तेल घालून एकदम एकजीव करून घ्यायची आहे. तर आमटी बनवण्यासाठी आपण आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर हे मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपले आता आमटीची तयारी तिकडे झालेली आहे, तोपर्यंत आपली इकडे डाळ पण चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तर गाळणीने आपण आता ही डाळीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे गाळून घेतलेलं आहे, ते आमटीमध्ये यूज करायचं आहे. त्यानंतर आपण आता पुरण परतून घेऊया. तर जेवढा गूळ हवा आहे तेवढा आपण या पुरणामध्ये घालायचा आहे. तर पुरण परतून झाल्याच्या नंतर आता मी इथे वैष्णवीला पुरण बारीक करायला दिलेलं आहे. आणि मग एक एक कामं जर प्रत्येकाने केले तर लवकर हा पुरणपोळीचा स्वयंपाक होतो.
आज गुढीपाडवा आहे, त्यासाठी आज सकाळ सकाळ साहेबांचं चालू आहे आंब्याचं तोरण लावायचं दरवाजाला. तर येथे आपण आता काय अष्टगंध लावला का, तर आंब्याच्या पानाला अष्टीगंध आणि कुंकू हळद थोडीशी लावायची आणि त्यानंतर मग दरवाजाला तोरण लावायचं आहे.
गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपलं मराठी संस्कृतीनुसार, हिंदू संस्कृतीनुसार आज नवीन वर्ष आहे, त्यामुळे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण कर्नाटकमध्ये आहे, कर्नाटकमध्ये युगादी म्हणतात, आपण गुढीपाडवा म्हणतात, दोन्ही एकच आहे. त्यांचा युगादी आहे आणि आपला गुढीपाडवा
फक्त नाव अलग आहे आणि सण एकच.
अलग आहे. आणि ॲक्च्युली गुढीपाडव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व याच्यामुळे, कारण बरेच महाराष्ट्रात गुढी उभारत नाही, कारण आज गुढीपाडव्याच्या दिवशीच औरंगजेबाने संभाजी महाराजांचा वध केलता आणि वध केल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं शिर छाटून भाल्याच्या टोकाला लटकून पूर्ण फिरवलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी गुढी ही उभारल्या जात नाही. आणि गुढीचं अजून एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे की ज्यावेळेस राम वनवासाहून आलते, वापस आलते याच्यावरून लंकेवरून, आणि ज्यावेळेस अयोध्यात आगमन व्हायच्या अगोदर लोकांनी पूर्ण गुढ्या उभारल्या होत्या, त्यामुळे दोन्ही अनन्यसाधारण महत्त्व आहे गुढीला.
तर सकाळचे आता साडेआठ वाजलेले आहेत आणि सर्वात आधी आपल्याला गुढी उभारायची आहे आणि त्यानंतर मग पुढचा आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आपण बँगलोरमध्ये कशा पद्धतीने गुढी उभारणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि इकडं पहा, ओमला नेरू घातलेला आहे आणि नटखटपणा चालूच असतो त्याचा. तर आम्ही आता तयार झालेलो आहोत. तर चला आपण आता गुढी उभारून घेऊया. हां, कशाचं पार्सल आहे बेटा ते?
नाही, उलट नाही, बरोबर आहे.
Gudi padwa दोन हजार पंचवीस हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून हिंदू नवीन वर्षाचे शुभारंभ होतो. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून हिंदू नवीन वर्षाचा शुभारंभ होतो. हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. गुढीपाडव्याचा अर्थ काय आहे आणि हा सण का साजरा केला जातो जाणून घेऊया थोडीशी माहिती. गुढीपाडवा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. गुढीपाडवा सण म्हणजे मराठी नूतन वर्ष. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, तिची पूजा केली जाते, नैवेद्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. याच दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते आणि मराठी नवीन वर्षाचे स्वागत महाराष्ट्रामध्ये अन्य काही प्रदेशामध्येही मोठ्या थाटामाटातही साजरे केले जाते.
भाडव्याला आपल्या इकडं लिंबाला सगळा तौर येतो. इथं आलता तौरवाला इकायला आलता, इकायला आणायला पाहिजे होता,
तुम्ही लिंबू आणतात त्याला त्याला नव्हता का?
नव्हता ना पाहिलं. खायचं कडू लागलं तर गिळून घ्यायचं.
घेऊ घे घेऊ घे घेऊ घे. हा, घेतलं त्याने.
गुळ आणि लिंबाचं पान घेतलेलं आहे.
हा
तौर असतो, परंतु आपल्याला बँगलोरमध्ये तौर काय भेटलेला नाही.
कमून असतं आणि आनंदाचे क्षण येतात, त्यामध्ये भारावून जाऊ नका.
तर गुढीपाडवा हा मराठी लोकांचा नवीन वर्ष आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होते. तर अशा पद्धतीने आपली गुढी उभारलेली आहे. तर चला आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, तेही बनवून घेऊया.
हिंदू संस्कृतीतील सर्वात महत्त्वाचा आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला सण म्हणजे गुढीपाडवा. आज म्हणजे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देशभरामध्ये गुढीपाडव्याचा सण हा अशा पद्धतीने साजरा केला जातो. तर गुढी उभारून झाल्याच्या नंतर आमचं आता माझ्या सासूबाईंचं माझं हळदी कुंकू चालू आहे. या दिवशी सर्व घरामध्ये सकाळी लवकर उठून गुढी उभारली जाते. येणारे मराठी नवीन वर्ष आनंदात, सुखात, समृद्धीत जावं, आपल्याला निरोगी आरोग्य लाभावं यासाठी ही प्रार्थना केली जाते.
ओम कुठं चालला तू? कुठं? हा, तुला काय माहिती? मार्केटला चालला ना?
तर आता एवढ्यात आपण गुढी उभारलेली आहे, गुढीची पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण उंबरठा लेपन आपण सकाळ सकाळ करून घेतलेलं आहे. तर आपण आता उंबरठ्याची पूजा करून घेऊया. उंबरठा लेपन केल्याने, पूजा केल्याने घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. कोणताही घरामध्ये जर फेस्टिवल असेल तर उंबरठा लेपन आणि उंबरठ्याची जर आपण पूजा केली तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वाटतं. तर आपण आता उंबरठ्याची येथे पूजा करून घेणार आहोत.
तर आत्ता एवढ्यात आपली आता गुढी उभारून झालेली आहे आणि घरातल्या देवतांचीही पूजा करून झालेली आहे. तर नैवेद्यासाठी आज आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. तर चला आपण आता झटपट पुरणपोळी बनवून घेऊया, कारण की पुरणपोळी बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळं मग आपल्याला लवकर करून घ्यायची आहे आणि अर्धी तयारी आपण अगोदरच करून घेतलेली होती. तर चला आपण आता पुरणपोळी बनायला घेऊया.
जेव्हा मला गुढी उभारायची होती त्या अगोदरच मी इथे भात शिजायला ठेवलेला होता. तिकडं गुढी उभारून झालेली आहे, आपला इकडं भातही तयार झालेला आहे. तर एकात एक आपल्याला कामं करून घ्यायचे आहेत, म्हणजे झटपट असा आपला हा स्वयंपाक तयार होईल. भजी बनवण्यासाठी येथे मी एक घंट्यापूर्वीच पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला कुरडई पापड तळून घ्यायचे आहे. गुढीला आपल्याला बारा वाजूच्या अगोदरच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यामुळं आपल्याला साडे अकरा वाजूपर्यंत हा पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार करून घ्यायचा आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळं झटपट असे माझे कामं चालू आहेत. तर पहा इकडं आपली आता भजी तयार झालेले आहेत. पूर्ण तेल निथळून आपण आता भजी ताटामध्ये काढून घेऊया. तर पूर्ण स्वयंपाक करून झाल्याच्या नंतर आता मी इथे कणिक मळायला घेतलेली आहे, म्हणजे अगोदरच मळून घेतलेले आहे आणि एकदम मऊ करून घ्यायची. त्यानंतर मग आपण आता पोळी बनवून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने वाटीसारखा आकार हा पोळीचा करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये पुरण घालायचं आहे. पोळी फुटू नये त्यासाठी आपण आता पूर्ण त्याचा जो वरचा भाग आहे पूर्ण दाबून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पोळी लाटण्याच्या अगोदर हाताने दाबून घ्यायची, त्यानंतर मग पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा आपली ही पोळी एकदम मऊ आणि लुसलुसीत तयार झालेली आहे. तरी तर मुलांनाही भुका लागलेल्या आहेत, त्यामुळं मुलं पण आता किचनमध्ये येढे मारायला लागलेले आहेत, आई स्वयंपाक झाला की नाही, कारण की मध्ये त्यांना मी काहीच खाऊन दिलेलं नाही, कारण की म्हटलं पहिला नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर मग मुलांना खायला देऊया. तर तुम्हाला जवळून मी पोळी दाखवते आपली कशा पद्धतीने पोळी टाकलेली आहे. लोखंडी तव्यावर येथे मी पोळी भाजून घेणार आहे आणि साजूक तूप किंवा तेलही लावलं तरी चालेल. तर पहा टम्म अशी आपली ही पोळी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आता सगळ्या पोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर माझ्या मुलांना पुरणपोळी काय आवडत नाही, फक्त आमटी आणि भातच खाणार आहेत. परंतु काही काही सण असे असतात की पुरणपोळीशिवाय आपल्याला नैवेद्य दाखवता येत नाही, त्यामुळं मग पुरणपोळी ही बनवावंच लागते. तर आपला आता येथे पुरणपोळीचा हा स्वयंपाक झालेला आहे. शेवटची एकच पोळी आपली आता लाटायची राहिलेली आहे. तर आपली आता ही पोळी लाटल्याच्या नंतर आपण लगेच आपण नैवेद्य दाखवूया.
तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणारं आयुष्य तुमचंही भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.